मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील गोंदवले खुर्द येथील सातारा लातूर महामार्ग लगत असलेल्या गटारातील पाणी रस्त्यावरून थेट अवघडे वस्तीमधील नागरिकांच्या घरामध्ये घुसले होते. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्याचबरोबर स्थानिक पोलीस पाटलांनी या पाण्याला वाट मोकळी करून दिली होती. याचवेळी त्यांनी मेघा इंजिनिअरिंग कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगले धारेवर धरत आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. काल दिलेल्या मनसेच्या इशाऱ्याची दखल घेत आज मेघा इंजिनिअरिंग कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दखल घेतली आणि आज दुपारी कंपनीने स्वतःचे पोकलेन मशीन आणून रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या नाल्यात आलेले अडथळे मोकळे करून साठलेले पाणी आणि नाल्यामध्ये अडकलेले चिखल आणि दगड काढून टाकण्यात आले. त्यामुळे पाण्याचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला. अवघडे वस्तीच्या समोरून असलेला नाला पूर्णपणे ओढ्यापर्यंत स्वच्छ करून दिल्यामुळे नाल्यातील पाणी थेट ओढ्यामध्ये जायला सुरुवात झाली आहे. या कामासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी कंपनीच्या अनेक अधिकाऱ्यांना ही परिस्थिती निदर्शनास आणून दिले. त्यामुळे हे काम पूर्ण करण्यात आले. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी धैर्यशील पाटलांचे मनोमन आभार मानले. यावेळी गोंदवले खुर्दचे पोलीस पाटील सचिन अवघडे, ग्रामपंचायत सदस्य अमोल पोळ, मेघा कंपनीचे श्री सतीश, माजी सरपंच दादासाहेब अवघडे यांच्यासह गोंदवलेकर नागरिक उपस्थित होते. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी अमोल वायदंडे, गोंदवले.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.